Hi friends, Herambh food and नेचरमध्ये आपले स्वागत आहे. आपली आजची रेसिपी आहे कोंबडी वडे. आज आपण मालवणी पद्धतीने झणझणीत चिकन बनवणार आहोत. त्यासाठी आपल्याला लागणार आहे एक किलो चिकन, दोन वाटी किसलेलं ओलं खोबरं, दोन उभे चिरलेले कांदे, चार चमचे मालवणी मसाला आणि दोन चमचे गरम मसाला, एक बारीक कापलेला कांदा, दहा ते बारा लसूण पाकळ्या आणि चार इंच आलं, आठ ते दहा कढीपत्त्याची पाने, पाव वाटी चिरलेली कोथिंबीर आणि तेल. सर्वात आधी आपण चिकनचे पीसेस साफ करून स्वच्छ धुवून घेणार आहोत. आता आपण वाटण तयार करण्यासाठी खोबरं भाजून घेऊया. त्यासाठी एका कढईमध्ये दोन चमचे तेल गरम करणार आहोत. तेल गरम झाल्यावर त्यात कापलेला कांदा घालूया आणि एक ते दोन मिनटं परतून घेऊ. कांदा हलका गुलाबी झाल्यावर त्यात किसलेलं खोबरं घालून घेणार आहोत. खोबरं आपल्याला तीन ते चार मिनटं थोडंसं ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. खोबरं चांगल्या प्रकारे भाजलेलं आहे. आता आपण गॅस बंद करून घेणार आहोत. खोबरं भाजून झाल्यावर आता आपण आलं आणि लसूणची पेस्ट करून घेणार आहोत. त्यानंतर चिकनच्या फोडणीसाठी आपण मसाल्याची पेस्ट करून घेऊया. त्यासाठी मिक्सर जारमध्ये मालवणी मसाला आणि गरम मसाला घेणार आहोत. त्यात एक चमचा भाजलेलं खोबरं घालूया आणि अर्धी वाटी पाणी घालून बारीक पेस्ट तयार करून घेऊया. चिकनच्या फोडणीसाठी मसाल्याची पेस्ट तयार झाली आहे. आता आपण गॅसवर कुकर ठेवून त्यात दोन चमचे तेल घालून घेणार आहोत. तेल तापल्यावर त्यात कढीपत्त्याची पाने आणि कापलेला कांदा घालून घेऊया.
कांदा आपण एक ते दोन मिनटं परतून घेणार आहोत. कांदा हलका गुलाबी झाल्यावर त्यात आले लसूणची पेस्ट घालून घेऊया आणि पुन्हा एक ते दोन मिनिटांसाठी परतून घेणार आहोत. आता त्यात तयार केलेली मसाल्याची पेस्ट घालून नीट मिसळून घेणार आहोत. मध्यम आच ठेवून दोन मिनिटं ही पेस्ट चांगली परतून घेऊया. आता आपण त्यात चिकनचे पीसेस घालून घेणार आहोत. आणि दोन मिनिटं नीट परतून घेणार आहोत, म्हणजे मसाल्याची पेस्ट चिकनला चांगल्या प्रकारे लागेल. आता त्यात दोन चमचे मीठ घालून घेऊ आणि नीट मिसळून घेऊया. चिकनला मीठ आणि मसाला चांगल्या प्रकारे लागला आहे. आता आपण चिकन शिजवून घेणार आहोत. त्यासाठी दोन कप पाणी घालून नीट मिसळून घेऊया आणि कुकरचं झाकण बंद करून पाच ते सहा शिट्या करून घेणार आहोत. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. कुकर थंड होईपर्यंत आपण भाजलेल्या खोबऱ्याचं वाटण तयार करून घेणार आहोत. खोबऱ्याचं वाटण तयार झालं आहे. कुकर थंड झाल्यावर झाकण खोलून घेऊया. पाच ते सहा शिट्यांमध्ये चिकन चांगल्या प्रकारे शिजतं.
आता आपण खोबऱ्याचं वाटण घालणार आहोत आणि आवश्यकतेनुसार पाणी घालून घेऊ आणि चिकन पाच ते सहा मिनटं नीट उकळी येईपर्यंत शिजवून घेऊया. मालवणी पद्धतीने वडे कसे बनवायचे याचा व्हिडिओ मी आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे, त्याची लिंक तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पाहू शकता. तुम्ही पाहू शकता चिकनला चांगल्या प्रकारे उकळी आलेली आहे. आता सर्वात शेवटी चिरलेली कोथिंबीर घालून गॅस बंद करून घेणार आहोत. झणझणीत चिकन तयार झालेलं आहे. गरमागरम वड्यांसोबत सर्व करा. अशा प्रकारे घरच्या घरी कोंबडी वड्यांचा आस्वाद घ्या. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा.